राम राम शेतकरी बंधूंनो, आपण पाहतोय हा प्लॉट पूर्ण हिरवागार दिसतोय. आपणही म्हणत असाल किती हिरवागार आहे, पण हा प्लॉट काही दिवसांना खराब होऊन जाणार आहे. तुम्हाला वेगळं वाटत असेल, पण हो मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचे प्लॉट हे खूप हिरवेगार दिसतात, पण काय होतं, आता सध्या जे मी तुम्हाला बोललो होतो, प्लॉट पिवळा झाल्यानंतर, वदड असल्यानंतर इथून पुढे जे आहे पिकाचे जे आले पिकाला खूप कठीण परिस्थितीतून निघायचं असतं आणि या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला प्लॉट हिरवागार ठेवायचा असतो. पण आपण इथं पहा, आता सकाळचे 7:30 वाजता आहे आणि प्लॉट पूर्ण वदड पडलेला आहे आणि आपण इथं पाहणीसाठी आलेलो आहे. तर का आपल्या शेतकऱ्यांना कळावं का आपल्या पिकावर करपा कशा पद्धतीने येतोय. आपण इथं पाहतोय आता सकाळचं वातावरण आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे आणि खूप वदड पडलेलं आहे पानावर, पण वदड पडलेलं आहे. पण या ठिकाणी आपण पहा, आपण थोडं जवळून दाखवा, वदड पडलेलं आहे. आता हे पानही पूर्ण साचून राहतं, बरोबर. पण जर झूम करून पाहिलं, एकदम जवळून जर पाहिलं, त्याच्यामुळे काय होत आहे, स्पॉट तयार होत आहे, बुरशीची लागण होते. हे बा, आता हे पतलं पान याच्यावर स्पॉट तयार झाला, बरोबर. हे बा, आता ही अद्रक ही 10-15 दिवसांना पूर्ण करपून जाईल. त्यानंतर तुम्ही म्हणशाल भाई अद्रक इतकी खराब कसं काय झाली. आमचे जे शेतकरी मित्र आहेत ते सुद्धा मला येऊन सांगतील, आपली अद्रक प्लॉट खूप हिरवागार होता आणि 8-10 दिवसात इतका खराब कसं काय झाला, 15 दिवसातच इतका खराब कसं काय होऊन गेला. त्याचं कारण असं आहे, इथं काम करावं लागेल. कारण काय आहे, प्लॉट इथं खराब होतोय, पान पतलं आहे, पूर्ण रोग यात आहे पहा, जास्त दिवसापासून याच्यावर पाणी साचते, पान पूर्ण खराब होत चाललंय. आता आपण या ठिकाणी पण पहा, आता हे पूर्ण वदड आहे. आता पहा, पाणी काढून दाखवतो. आता हे स्पॉट जर पाहायला गेले तर किती स्पॉट आहे, 1, 2, 3, 4, 5. आता हे स्पॉट वाढत जाणार आहे, पण याच्यासाठी जर वेळीच उपाययोजना केल्या तर प्लॉट खराब होणार नाही. आता आपण या ठिकाणी मध्ये पहा, आता हे पहा, ही शेंडा पहा, पूर्णच प्लॉट हा जे पाना आहे शेंडे करपत चाललाय. तर आता याला आपण काय करू, आता प्लॉट खराब होतोय, पण आपल्याला वेळीच जर उपाययोजना केला तर आपण काय करायचंय, सुरुवातीला लगेच याला चांगली फवारणी करून घ्यायची. आणि हो, शेतकरी काय करतात, भारी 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 म्हणजे पीक खराब करून टाकतात. औषधांचे सुद्धा उलट रिएक्शन असतात, हे आपल्या शेतकऱ्यांना लक्षात आलं पाहिजे. प्रत्येक वेळेस आंतरप्रवाही बुरशीनाशक हे पिकाला मारायचं नाही. आपण काय करायचं, कधी स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरायचं, कधी कधी आंतरप्रवाही वापरायचं आहे, म्हणजे आलटून पालटून. मग कधी एक जर आज आंतरप्रवाही घेतला आपण चांगला, नंतर कॉन्टॅक्ट फंगीसाईड घ्यायचं. आता आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट फंगीसाईड कोणते आपल्याला हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. आता बाजारामध्ये सध्या आता हाय लेवलचे म्हणजे आपल्याला आंतरप्रवाहीमध्ये नॅटिओ घेणं आहे, ॲमिस्टार टॉप घेणं आहे, झोडिओ आहे, फिल्टर एक्स आहे, झायटॉप आहे. हे जे बुरशीनाशक आहे आंतरप्रवाही, प्रत्येक वेळेची फवारणी चालेल का? चला बरं रिझल्ट याचे झाले, आता हेच डबल डबल मारू नाही. मग कॉन्टॅक्ट फंगीसाईड कोणते बाजारात, पॉलिराम आहे, हॅशटॅग आहे, अँट्राकॉल आहे, M45 आहे, Z78 आहे. हे जे औषध आहे हे स्पर्शजन्य आहे, म्हणून हे आलटून पालटून जर घेतलं आपला खूप फायदा होतो. आता हे वदड आहे, वदड थोडा हडकल्यानंतर लगेच ऑफसायनंतर आपण जर फवारणी करून घेतली, बुरशी स्टॉप होऊन जाते आणि पान हिरवगार, पानाची जाडी कशी वाढेल याच्यावर लक्ष द्यायचंय. हिरवागार काळे जे प्लॉट असला त्याच्यावर एवढं टिपका वाढणार नाही. हा पतलं पान झालेलं आहे, पिवळं पान नॉर्मल येतोय, त्याच्यावर पाणी साचल्यामुळं या पद्धतीनं जो आहे तो ठिपका वाढतोय. आणि काय करायचंय, हा आता वदड रोजच राहणार आहे, आपल्याला आलटून पालटून जरी आंतरफळ बुरशीनाशक घ्यायला पुरणार आहे का नाही. आज आपण आंतरफळ जर घेतलं तर एक 10-12 दिवसांना आंतरफळ घ्यायचं, पण त्याच्यामध्ये 2 स्प्रे जर जास्तच वदड आलं, 2 स्प्रे आपण कॉन्टॅक्ट फंगीसाईडचे काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपलं जे अद्रकीसाठी जे आहे आपल्या वेळोवेळी माहिती आपल्याला भेटत राहते, त्यासाठी आपला पेज जो आहे फॉलो करून घ्यायचा आहे. धन्यवाद.